शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri Techमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपले लाड म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांनी एक प्रश्न विचारला की नारळाचं पाणी व्यवस्थापन, नारळाला पाणी कधी द्यावं, कसं द्यावं, याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करावं. आणि ह्या पॉईंटवरच आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण नारळाचं पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. खरं तर नारळ हे बागायती पिकामधलं प्रमुख पीक आहे. की एकमेव पीक आहे की वर्षभर त्या झाडावर लोड असतो, वर्षभर दर महिन्याला एक पोळी येत असते, दर महिन्याला एक झावळी येत असते आणि वर्षभर उत्पादन सुरू असतं. त्यामुळे नारळाला वर्षभर पाणी असणं गरजेचं, तर आणि तरच चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं, अन्यथा नारळाचं उत्पन्न घटतं. असं आहे की नारळाला साधारणपणे 4000 ते 7000 मुळं एका झाडाला असतात, पण ही झाडं तंतुमय प्रकारची म्हणजे ॲडव्हेंटिटियस प्रकारची मुळं असतात, वरवरच्या भागामध्ये येतात. त्यामुळे नारळाचं पाणी व्यवस्थापन हे गरजेचं आहे. खरं तर नारळाची जास्तीत जास्त कार्यक्षम मुळं ही खोडापासून 5 मीटर परिघामध्ये, 5 मीटर त्रिज्येमध्ये पसरलेली असतात. पण काही अपवाद अथवा अपवाद असलेल्या ठिकाणी किंवा जिथं खत आणि पाणी व्यवस्थापन होत नाही अशा ठिकाणी मात्र 10 मीटरपर्यंत मुळं जाऊ शकतात किंवा जातात. पण जिथं मुळं खूप लांब जातात त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं की आपलं खत आणि पाणी व्यवस्थापन कमी पडते. मोस्टली जास्तीत जास्त मुळे 5 मीटर परिसरातच सक्रिय असायचे, त्याच्यापेक्षा जास्त मुळं जर जात असतील तर एक तर खत किंवा आपलं पाणी दोन्हीपैकी काय ते कमी पडतं हे लक्षात घ्यावं. आता सगळ्यात त्यांचा एक पहिला प्रश्न होता की लाड ह्या ज्या शेतकरी आहेत त्यांचा पहिला प्रश्न होता की पाणी कधी द्यावं. बहुतांश पिकं किंवा सर्व हंगामामध्ये कुठलं पीक असू द्या, नारळ असू द्या किंवा इतर पीक असू द्या, पाणी हे सायंकाळच्या वेळेला द्यावं. कारण उन्हाळ्यामध्ये जर सकाळी पाणी दिलं किंवा दुपारी पाणी दिलं तर जास्तीत जास्त पाण्याचं बाष्पीभवन होणार, बाष्प उत्सर्जन दुपारच्या वेळेमध्ये जास्त असतं आणि पाण्याचा अपव्यय जास्त होतो. त्यामुळे पाणी उन्हाळ्यामध्ये सायंकाळी द्यावं. सेम हिवाळ्यामध्ये सुद्धा, हिवाळ्यामध्ये ज्यावेळेला कडक थंडी पडते, जमीन थंड होते, त्यावेळेला पाणी शोषण करण्याची क्षमता किंवा मुळाची कार्यक्षमता कमी होते. जर सायंकाळच्या वेळेला पाणी दिलं तर जमिनीचं तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसनं वाढतं आणि पाण्याचं शोषण किंवा अन्नद्रव्य शोषण वाढतं. त्यामुळं कुठल्याही पिकाला, नारळ असेल किंवा कुठल्याही पिकाला पाणी देताना हे सायंकाळच्या वेळीच द्यावं. आता पाणी किती द्यावं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वसाधारणपणे 50 ते 55 लिटर ॲव्हरेज ही पाण्याची गरज एका नारळाच्या पूर्ण वाढलेल्या, म्हणजे 5 वर्षाच्या पुढच्या नारळाच्या झाडाची सरासरी गरज ही 50 ते 55 लिटर प्रतिदिवस एवढी असते. आता हेच झाड जर दुष्काळी भागामध्ये असेल, कोरडवाहू भागामध्ये असेल, सोलापूर नगर किंवा उर्वरित पट्टा आहे ह्या भागामध्ये असेल तर इथं पाण्याची गरज ही 65 लिटर असते. कारण तिथं बाष्पीभवन आणि बाष्प उत्सर्जन किंवा कोरडं हवामान जास्त असतं, तिथं दमटपणा कमी असतो, आर्द्रता कमी असते, त्यामुळे तिथं पाण्याची गरज ही जास्त असते. आणि याच्या उलट समुद्राकाठचा भाग जर विचार केला तर हे 45 ते 50 लिटरच्या दरम्यान गरज असते. म्हणजे सरासरी एका झाडाला 50 ते 55 लिटर पाण्याची ही दररोजची गरज आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पाण्याची गरज माहीत झाल्यानंतर ते द्यायचं कसं? शेतकरी नारळ बागेला 3 प्रकारे पाणी देतात. एक आहे ठिबक सिंचन, दुसरं पाट पाणी आणि तिसरं आहे स्प्रिंकलर इरिगेशन किंवा तुषार सिंचन. आता तिन्ही पद्धतीचे वेगवेगळे फायदे तोटे आहेत. ज्या शेतकऱ्याकडे ठिबक किंवा तुषार नसेल ते पाटानं पाणी देतात. फक्त एक आहे, पाटानं पाणी देताना ही जी 55 लिटर किंवा 65 लिटर गरज आहे त्याच्यापेक्षा 20 ते 30% तुम्हाला पाणी जास्त लागतं. कारण ते पाटातून ज्यावेळेला वहन होत असतं त्यावेळेला पाटामध्ये पाणी मुरतं आणि तिथं पाण्याचा अपव्यय जास्त होतो. त्यामुळं झाडांची संख्या किती आहे, समजा 55 लिटर किंवा 50 लिटर देणार असाल तर त्याच्यापेक्षा थोडंसं 20-30% पाणी जास्त लागणार ह्याची आपल्याला आपण गृहीत धरून त्या प्रमाणामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेला आपण पाटानं पाणी देतो, दररोज पाणी देऊ शकत नाही आपण. जे शेतकरी पाटानं पाणी देतात, गोल आळं केलेलं असतं, साधारणपणे खोडापासून 6 फूट लांब म्हणजे 6 फूट त्रिज्येचं असं गोलाकार आळं करणं गरजेचं आहे. त्या आळ्यामध्ये पाटानं पाणी द्यावं. साधारणपणे 410 ते 420 किंवा 425 लिटर हे पाणी उन्हाळ्यामध्ये, जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाणी देत असाल तर दर 6 दिवसांनी देणं गरजेचं आहे. हे जर कमी, आता उन्हाळा म्हणजे साधारणपणे फेब्रुवारी ते मे ह्या कालखंडामध्ये जर तुम्ही पाणी नारळाला देत असाल तर 400 ते 425 लिटर हे दर 6 दिवसांनी देणं गरजेचं आहे. हे जर पाणी तुम्ही थोडासा कमी कालावधी असतो, म्हणजे ऑगस्ट आहे, सप्टेंबर चा महिना आहे, ऑक्टोबर आहे किंवा इतर काही मधले थोडेसे दिवस आहेत, इथं तुम्ही 8 दिवसांनी दिले तर चालू शकतात. आणि जून जुलै वगैरे हा पावसाचा हंगाम आहे, जिथं पावसाचा खंड पडला असेल किंवा पाऊस नसेल अशा वेळा मात्र 9 ते 10 दिवसांनी 400 ते 425 लिटर पाणी पाटानं देणं गरजेचं आहे. हे फक्त हवामान कसं आहे, पाऊस कसा आहे किंवा तापमान कसं आहे ह्यानुसार कडक उन्हाळा असेल त्यावेळेला 6 दिवसांनी, मीडियम कालावधी असेल त्यावेळेला 8 दिवसांनी, आणि थंडी असेल किंवा पाऊस असेल, पावसाळी वातावरण असेल आणि जर पाऊस नाहीच पडला तर 10 दिवसांनी आपल्या नारळ बागेला पाटानं पाणी 400 ते 425 लिटर देणं गरजेचं आहे. तर ज्या शेतकऱ्याकडे ठिबक सिंचन आहे त्यांना अगदी सोन्याहून पिवळं आहे, कारण ते मोजून पाणी देऊ शकतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्याकडे ठिबक सिंचन आहे त्यांनी ही जी गरज आहे ह्या गरजेच्या साधारणपणे 15-20% कमी पाणी दिले तरी सुद्धा चांगलं उत्पन्न मिळू शकते. CPCRI कासारगोडला एक प्रयोग झालेला आहे की ह्या प्रयोगामध्ये त्यांनी सांगितले की आपण ठिबक सिंचन केलेलं असतं आणि ठिबक सिंचनमध्ये आपण एका नारळाच्या झाडाला 6 ड्रिपर, 4 ड्रिपर वेगळ्या वेगळ्या बाजूला बसवले असतात. 6 ड्रिपर जर तुमची वालुकामय जमीन असेल, जिथं वाळूचं रेताड जमीन असेल तर त्या ठिकाणी 6 ड्रिपर बसवणं गरजेचं आहे. जिथं आपली मध्यम कसदार किंवा एकदम चांगली सुपीक जमीन असेल, चांगली पोयट्याची जमीन असेल तर तिथं 4 ड्रिपर किंवा 4 त्या ट्यूब असतात त्या बसवणं गरजेचं आहे. आता हे ह्याच्यामध्ये आपण पाणी देऊ शकतो. आता ठिबकने देताना तुम्ही बाकी ठिबकचे फायदे शेतकऱ्याला सांगणं गरजेचं नाहीच आहे, कारण ठिबकमध्ये बऱ्याचशा गोष्टी फायद्याच्या होतात. आपल्याला पाणी बचत होतं, बाष्पीभवन कमी होतं, त्यानंतर खत आणि पाणी एकत्र देऊ शकतो, तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. ह्याच्याबरोबर आणखी एक संशोधन झालेलं आहे की मगाशी आपण बोललो की जे ठिबकनं पाणी देतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही 33% बचत करू शकता. कसं, तर जिथं तुमचं ड्रिपर आहे किंवा जिथं तुमची ट्यूब डिस्चार्ज ट्यूब आहे, जिथं पाणी थेट आपण जमिनीमध्ये ठिबकच्या साहाय्याने पडतं, तिथं 1 बाय 1 फुटाचे 4 किंवा जिथं वालुकामय जमीन असेल तर 6 खड्डे खोदायचे आणि ह्या 6 खड्ड्यामध्ये आपलं कोकोपीट मिळतं, नारळाच्या सोडणाचा जो भुसा असतो कोकोपीट किंवा इतर कुठलाही तुमच्याकडे भुसा असेल तो भरायचा आणि त्यामध्ये ह्या एक्सटेन्शन ट्यूब किंवा ड्रिपरचं पाणी पडेल अशा दृष्टीने विचार केला तर नारळाचं उत्पन्न वाढतं ते वाढतं, पण पाण्याची बचत सुद्धा होते. म्हणजे साधारणपणे 30 ते 33% ठिबकच्या पाण्याच्या 30 ते 33% कमी पाण्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. काही शेतकरी तुषार सिंचन सुद्धा पाणी देतात, पण जिथं तुमच्या नारळाच्या बागेमध्ये इतर काही आंतरपीक असेल, सुपारी असेल किंवा केळी लागवड केली असेल किंवा मसाल्याची पीक असेल, जायफळ, काळी मिरी, दालचिनी, लवंग अशा प्रकारची मसाले पिकं म्हणजे पूर्ण डेन्स प्लांटिंग असेल, अशा ठिकाणी शेतकरी स्प्रिंकलरचा वापर करू शकतात. पण फक्त नारळाची बाग आहे किंवा जिथं अंतर खूप आहे, जागा खूप मोकळी आहे, जिथं सूर्यप्रकाश भरपूर खाली जातो, अशा शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरचा वापर टाळावा. कारण स्प्रिंकलरला एकतर पाणी जास्त लागतं, बरंचसं पाणी वाया जातं, वाफेमार्फत उडून जातं आणि दुसरी गोष्ट गवताचा त्रास खूप होतो, पंपाचं प्रेशर किंवा पंप मोठ्या क्षमतेचा वापरायला लागतो. त्यामुळे तुषार सिंचन वापरायच्या अगोदर आपल्या बागेमध्ये पूर्ण एरिया आपल्या पिकाखाली कव्हर झाला असेल तरच तुषार सिंचनचा विचार करावा, अन्यथा ठिबक सिंचन किंवा पाटानं पाणी देणं गरजेचं आहे. नारळाच्या बाबतीत हे पण आहे की सर्वसामान्य बाग जी व्यवस्थित व्यवस्थापन नाही किंवा पाणी वेळेत दिले जात नाही आणि पाणी दिलेली बाग ह्याचा विचार केला तर नारळाला चांगल्या प्रकारे जर पाणी व्यवस्थापन केलं तर उत्पन्नामध्ये 1.5 पट वाढ होते. CPCRI जे कासारगोडला प्रमुख संशोधन केंद्र आहे त्याचं संशोधन आहे की नारळाला जर चांगल्या प्रकारे पाणी व्यवस्थापन केलं तर साधारणपणे 1.5 पट उत्पन्नामध्ये वाढ होते. त्याच्याबरोबर म्हणजे हे का होते तर नारळाची फळगळ थांबते, पाणी मिळत असेल तर नारळामध्ये मादी फुलांचं प्रमाण वाढतं आणि फळगळ कमी होणं ह्याच्याबरोबर इतर सगळे फायदे सुद्धा मिळतात. त्यामुळे नारळाचं पाणी व्यवस्थापन हे नारळाच्या उत्पादनामधला अतिशय महत्त्वाचा किंवा कळीचा मुद्दा आहे. नारळ लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे पाणी आहे का, जर नसेल तर कमी पाण्यामध्ये आपण पाणी देऊ शकतो का. आणि मगाशी सांगितले 65 लिटर, 55 लिटर आणि 45 लिटर, म्हणजे जर कमी असेल तर कमी पाणी देऊ शकता तुम्ही. ते थोडासा म्हणजे आपण व्हॉल्यूम क्वांटिटी कमी देऊ शकता, पण नारळाला पाणी हे देणं गरजेचं आहे. समजा 65 लिटर नसेल तर तुम्ही 45 लिटर किंवा त्याच्यापेक्षा कमी 30 लिटर हे प्रमाण कमी जास्त करू शकता, पण नारळाला पाणी हे नितांत गरजेचंच आहे. नारळाच्या उत्पन्नामधला कळीचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन हे गरजेचंच आहे. सांगितले की 5 वर्षाचं झाड हे पूर्ण वाढलेलं झाड समजलं जातं. जर त्यापेक्षा झाड 1 वर्षाचं असेल तर जे आता आपण पाण्याची मात्रा सांगितली त्याच्या 20%, 2 वर्षाचं असेल तर 40%, 3 वर्षाचं असेल तर 60%, 4 वर्षाचं नारळाचं झाड असेल तर 80% आणि 5 वर्षाचं आणि तिथून पुढं त्याची मात्रा पाणी किती द्यायचं, कसं द्यायचं, काय द्यायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agri tech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या चॅनलची व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.